वो पण ले बड़े शूटिंग शूटिंग ले दादा તમે આવેલે શૂટિંગ ले बड़े.
सर्वांनी खाली बसून घ्या. सर्वांनी इथेच रस्ता रोको करायचा आहे. बसू द्या इथे सर्वांना, इथेच बसू द्या. सर्वांनी इथेच खाली बसून घ्या.
शूटिंग कर मग साव का
व्यवस्थित कर.
कहू करने ले क्या और तो
मेरा क्या आवडतो तू त्याला.
सर्वांनी कृपया खाली बसून घ्या. बसा सर्व खाली बसा सगळे. आज येथे जमलेला आहे. आमच्या समाजातील दोन चिमुकलीवर अत्याचार झालेला आहे. आता पोलिसांच्याकडनं आम्हाला कळालेला आहे. आतापर्यंत आम्हाला वाटलेलं होतं, आतापर्यंत मला असं वाटलेलं होतं, आतापर्यंत आम्हाला वाटलेलं होतं की नुसतं अत्याचार वगैरे झालेला. आता साहेबांच्या माहितीनुसार कळालेलं आहे की एका पोरीवर रेप झालेला आहे आणि एवढी निंदनीय व क्रूर क्रूर पद्धतीने त्यांची हत्या केलेली आहे. त्यांना मारून बॅलर मध्ये टाकलेलं आहे. आज छोट्याशा छोट्या गोष्टीसाठी गाव बंद होतात, शहरं बंद होतात.
बाद में बीप करने का.
आज एवढं होऊन आम्ही मागासवर्गीय समाजात असल्या कारणावरनं किंवा इतर कारणावरनं या गोष्टीला कोणताही काही झालेलं नाही.
की की
एक आरोपीला अटक केलेली आहे.
कहाँ है,
आता त्याला कोर्टात सुद्धा अजून हजर केलेलं नाही.
दूर चल तू.
आता साहेबांनी सांगितलं की आम्ही आज हजर करणार आहे.
कहाँ दिस रहे?
मजा दिस रे ते बारीक दिस रे डिस्प्ले दे उसका.
आज आमच्या समाजातील जो हा झालेला विषय निंदनीय आहे, क्रूर पद्धतीने झालाय. आमच्या वेळी समाजाची दखल जर घेतली नाही तर आमच्यावर गुन्हे दाखल होऊ द्या, आमच्यावर कारवाई होऊ द्या, आम्ही त्याच पोलीस स्टेशन मध्ये घुसून त्याला जिवंत मारू.
बंद है तो बैटरी क्या है उसके अंदर?
जर यांच्या हातून कायदा सुव्यवस्था व्यवस्थितपणे टिकणार नसेल तर त्यांनी ते सांगावे.
जो तुम्हें क्या कर रही?
या हरामखोर
अरे बातमी भेजी वो.
अच्छी बाद में करो, ये पॉइंट देखो पहले कौन सा है.
सरकारला लाज वाटली पाहिजे. कोर्टात फास्ट ट्रॅकला केस चालेल, आरोपीला फाशी शंभर टक्के होणार आणि पीडित मुलीचे आई वडील जे आहेत त्यांना दोघांना ग्रामपंचायतमध्ये परमनंट काम देण्याचे कबूल केलेले आहेत आणि ते राहतील तोपर्यंत त्यांना घर राहायची सुद्धा सोय ग्रामपंचायतने केलेली आहे.
यायलाच पाहिजे.
साहेबांनी सांगितल्याप्रमाणे जर आपल्याला शब्द पूर्ण झालेला दिसला नाही तर आपण महाराष्ट्रातील पूर्ण गोसावी समाज सोमवारी सोमवारी दिनांक किती आता
बसा पेटवण्यात येईल.
सोमवारी दिनांक तीस तीस बारा दोन हजार चोवीस रोजी
डायरेक्ट डायरेक्ट होईल, डायरेक्ट.
जाऊन टाकायचं.
शिरवळ
शिरवली टोल नाका.
शिरवली टोल नाका येथे हजारोच्या संख्येने दहा वाजता सर्व गोसावी समाजाने हजर राहावे आणि ते आंदोलन आपण साहेबांच्या समक्ष सांगतो तीव्र स्वरूपाचे होईल.
आंदोलन करण्यात येईल.
महाराष्ट्र सरकारने याची दखल घ्यावी. त्या आंदोलनात कोणत्याही प्रकारे टोकाचे पाऊल उठवून जा उठवले जाईल व पूर्ण महाराष्ट्र गोसावी समाजाची ताकद एकदा महाराष्ट्र शासनाला व कायद्या सुव्यवस्थेला दाखवली जाईल.